विदर्भ, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाने सरी कोसळत आहेत. राज्याच्या तापमानातही घट झाली आहे. आज दिनांक 12 एप्रिल पूर्व विदर्भात वादळी पाऊस आणि गारपिटीचा इशारा, ऑरेंज अलर्ट, तर मराठवाडा व मध्य महाराष्ट्रात वादळी पावसाचा इशारा तसेच तुरळक ठिकाणी गारपिटीचा म्हणजेच येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा परिसरावर 1.5 किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. आग्नेय राजस्थानमधील चक्राकार वाऱ्यांपासून गुजरात, कोकण, कर्नाटक किनारपट्टीपर्यंत हवेचा कमी दाबाचा सक्रिय पट्टा आहे. बुधवारी दिनांक 10 एप्रिल सायंकाळनंतर बीड, अकोला, बुलढाणा, अमरावती या जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाने हजेरी लावली. तर गुरुवारी दिनांक 11 एप्रिल सकाळी नागपूर येथे पावसाच्या सरी कोसळल्या. आज दिनांक 12 एप्रिल विदर्भातील चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात वादळी वारे, गारपिटीचा इशारा म्हणजेच ऑरेंज अलर्ट. मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड या जिल्ह्यात गारपिटीचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर उर्वरित विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगाने वादळी वारे, विजांसह पावसाचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट देण्यात आला आहे. कोकणसह उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह उन्हाचा चटका कायम राहण्याचा अंदाज आहे. वादळी पावसाचा इशारा म्हणजे येलो अलर्ट पुढील जिल्ह्यांना देण्यात आला आहे. जळगाव, नगर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर आणि भंडारा. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.